नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. मुंबई विद्यापीठाच्या कल्याण येथील उपकेंद्राला सिनेट सदस्य याची भेट. मुंबई विद्यापीठाचे कल्याण येथील उपकेंद्राला धर्मवीर आनंद दिघे यांचे नाव देण्यासाठी मुंबई विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदमध्ये मंजूर झाले आहे, परंतु आजपर्यंत येथे नामफलकाची पाटी लावली नाही.
जर 2 दिवसात नामकरण फलक पाटी नाही लावली तर उबाठा गटाच्या वतीने आम्ही 2 दिवसात नामकरण फलक लावणार असा इशारा उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख ॲडव्होकेट अल्पेश भोईर यांनी कल्याण येथील उपकेंद्राच्या पाहणी समय दिला आहे, शिवसेना युवासेनेचे प्रमुख व आमदार आदित्य ठाकरे यांच्या सूचनेनुसार सिनेट सदस्य व जिल्हाप्रमुख अल्पेश भोईर, सिनेट सदस्य शीतल देवरुखकर, प्रदीप सावंत, शशिकांत झोरे व माजी सिनेट सदस्य राजन कोळंबकर यांनी मुंबई विद्यापीठाच्या कल्याण उपकेंद्राला भेट दिली, यावेळी जिल्हाप्रमुख व सिनेट सदस्य ॲडव्होकेट अल्पेश भोईर यांनी सांगितले की युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या सूचनेनुसार आम्ही सिनेट सदस्य यांनी भेट दिली असता फार समस्या जाणवल्या आहेत, महापालिका प्रशासनाने 35,000 चौरस फूट जागा शैक्षणिक कामाला उपलब्ध करून दिली आहे, त्यांच्या मागील हेतू व उद्देश कल्याण, कसारा, खोपोली परिसरातील महाविद्यालय विद्यार्थ्यांना शैक्षणिक बाबीसाठी माहिती मिळावी यासाठी कल्याण येथे उपकेंद्र सुरू केले आहे, परंतु त्याचा उपयोग होत नसेल तर काय फायदा? तसेच वाचनालयाची दुरावस्था झाली आहे, फक्त 2च शिपाई आहेत तर प्रभारी प्राचार्य आहेत, अशा अनेक समस्या आहेत.
ससने जय महाराष्ट्र. आज आम्ही कल्याण शहरातील मुंबई विद्यापीठाच्या उपकेंद्राला आज सहज अशी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. इथे आल्यानंतर काही गोष्टी इथं कळल्या. आपण आज सभोवतालचा सगळा परिसर पाहिला असेल तर जवळपास कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने या विद्यापीठासाठी 35,000 चौरस मीटरची जागा ही ह्या विद्यापीठासाठी एक उपकेंद्र म्हणून दिली. त्या उपकेंद्राचा मुख्य उद्देश या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं हेच होतं की जे कोकणातून किंवा खोपोली कसारातून जे विद्यार्थी येतात त्या मुलांना कन्व्होकेशन सर्टिफिकेट किंवा शिक्षणाच्या रिलेटेड कुठल्याही कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी सोयीस्कर व्हावं या हेतूने दिली गेलेली ही जागा आहे. परंतु आज आम्ही इथे पाहणी केली. पाहणी करताना असं पाहण्यात आलं की इथं स्टाफ नाही आहे. एवढ्या मोठ्या वास्तूमध्ये फक्त 2 सफाई कामगार आहेत. प्रत्येक वास्तू ही बंद आहे. मग ती लॅबोरेटरी असेल, वाचनालय असेल, आज वाचनालयाची अवस्था तर न बघण्यासारखी आहे. किमान हे मुंबई विद्यापीठाचं उपकेंद्र असल्यामुळे किमान 4-5 हजार पुस्तकं इथं उपलब्ध असायला हवी होती, परंतु धड बसण्याची व्यवस्था नाही आहे, धड तिथे उभं राहण्याची व्यवस्था नाही आहे, बाथरूमची व्यवस्था प्रॉपर नाही आहे, शिक्षकांची इथं कुठली उपलब्धता नाही आहे, पिण्याची व्यवस्था इथे नाही आहे. आम्ही जेव्हा इथं प्राचार्याने विचारलं तेव्हा अजूनही गंभीर बाब समोर आली की त्या देखील बेडेकरच्या प्राचार्य आहेत. म्हणजे मुंबई विद्यापीठाच्या एवढ्या मोठ्या उपकेंद्रामध्ये एक परमानंट व्यक्तीसुद्धा इथे नेमला गेलेला नाही आहे. त्याचबरोबर आम्ही त्यांना विचारणा केली असताना त्यांच्याकडूनच कळलं की फक्त 30 विद्यार्थी या पूर्ण वर्षामध्ये यांनी ह्या उपकेंद्रामध्ये एनरोल झालेले आहेत. तर इथे ज्या पद्धतीने या वास्तूची दुरवस्था केली जात आहे का केली गेलेली आहे त्याबद्दल युनिव्हर्सिटीकडून जी उदासीनता आहे त्याबद्दल नक्कीच आम्ही VC आणि PVCकडे जाऊन दाद मागणार आहोत. एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा आपल्या निदर्शनास आणून देतो. आमचे हे जे सहकारी कलिग्स सिनेट मेंबर आहेत त्यांनी मागच्याच मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये एक ठराव पास केला होता की ठाणा आणि कल्याणच्या या उपकेंद्राला स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव दिलं गेलं पाहिजे, परंतु आजतागायत ह्या उपकेंद्राला दिघे साहेबांचं नाव दिलं गेलेलं नाही आहे. आम्ही ह्या आजच्या ह्या भेटीमधूनच त्यांना सूचना देतोय की उद्यापर्यंत जर यांनी ह्या उपकेंद्राला स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव लावलं नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि सर्व सिनेट मेंबर आम्ही स्वतः येऊन इथे ह्या नामफलकाचं अनावरण करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.